या व्हिडिओमध्ये आपण कारल्याची अशी भाजी बनवणार आहोत की ज्या भाजीमध्ये अजिबात कांदा लसूण घालणार नाहीत आणि अशी भाजी गौरी गणपतीच्या किंवा कोणत्याही धार्मिक समारंभामध्ये नैवेद्याच्या ताटात अगदी चालेल अशा पद्धतीची भाजी करणार आहोत. यासाठी मी हे पाव किलो कारले घेतलेले आहेत. हे कारले मी स्वच्छ धुवून घेणार आहे. कारले मी दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यांचे मी देठं काढणार आहे आणि छोटे छोटे तुकडे करणार आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे छोटे तुकडे करू शकतो किंवा गोल चकत्यासुद्धा करू शकता. मी याचे आता छोटे तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी कारल्याचे तुकडे केलेले आहेत आणि मध्यभागी अशा चिरा दिलेल्या आहेत. यापेक्षा छोटेसुद्धा तुकडे तुम्ही करू शकता किंवा छोट्या छोट्या गोल चकत्यासुद्धा करू शकता. आता आपण या कारल्याच्या भाजीला फोडणी देऊया. कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि मी फोडणीसाठी तेल टाकत आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडासा हिंग. फोडणी तडतडलेली आहे. आता मी कारले टाकत आहे. कारले व्यवस्थित परतून घ्यायचे. कारल्यामध्ये सर्वात प्रथम मीठ टाकायचं, म्हणजे कारले व्यवस्थित परतले जातात आणि मीठ कारल्यामध्ये मुरतं. या कारल्यामधील बिया कोवळ्या असल्यामुळे मी काढल्या नाही. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही काढू शकता. एक वाफ आल्यानंतर थोडीशी हळद टाकत आहे. धण्या जिऱ्याची पूड टाकत आहे. लाल मिरची पावडर टाकत आहे. थोडासा गरम मसाला, ज्याच्यामध्ये कांदा मसाला किंवा लसणाचा मसाला अजिबात नाही आहे, म्हणजे कांदा आणि लसूण न घातलेला असा मसाला मी टाकलेला आहे. सर्व मसाले घातल्यावर कारले व्यवस्थित हलवून घ्यायचे. कारले व्यवस्थित हलवून घ्यायचे. एक लिंबू चिरून घेतलेला आहे आणि या लिंबाचा रस मी आता कारल्यामध्ये टाकणार आहे. लिंबाच्या रसामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. लिंबाऐवजी तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा टाकू शकता. त्यामुळे कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो आणि कारल्याची आंबूस चव पण खूप छान लागते.
लिंबाच्या रसाऐवजी चिंच गूळसुद्धा तुम्ही घालू शकता. कारलं शिजण्यासाठी थोडं गरम पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसंच घालायचं. कारले शिजलेले आहेत. मी थोडं शेंगादाण्याचं कूट टाकत आहे, ज्यामुळे कारल्याची मिळून येते. शेंगादाण्याच्या कुटाऐवजी खोबऱ्याचा खीससुद्धा तुम्ही टाकू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. अशा प्रकारे कारल्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी न भरतासुद्धा भरल्यासारखी वाटणारी कारल्याची भाजी आपण कोणत्याही नैवेद्याच्या ताटामध्ये वाढू शकता. तुम्हाला माझी ही भाजी करण्याची पद्धत जर आवडली असेल तर गौरी गणपतीच्या सणाला ही नक्कीच भाजी नैवेद्याच्या ताटामध्ये अवश्य ठेवा. धन्यवाद.